मित्रांनो, मी आलोय आज करण्याच्या रानात आणि हे करण्याचं रान तर कोट्यावर आलोय. हे बघा ह्यांचा कोटा. ही दोन गाय आधी पहिल्यांदा आणल्या होत्या, नंतर हे कुत्रं लातूरून आणलं होतं. बघा खूप माधरचोत कुत्रं हे. बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्याला ह्याचं नाव माहीत नाही पण कोल्हेवणी दिसायले बघा. हो का, ही एक आणलं होतं बुरकून. बघा ह्यांना स- सहा महिने झालं सोडलेलं नाही, त्याच्यामुळे यांना खायला लागले जास्त. तर अं, मित्रांनो, इथं मी किरण्याच्या शेतात आलतो तर ते धारा काढायला लागलेलं होतं. त्याला म्हणलं चला, मी रस्त्याहून चाललो होतो. त्याला अं, आता बघा धारा काढायला बसलाय. त्याला म्हणलं मला शिकव, तर गाय तर उड्याच मारायला लागली. कसा दूध काढतोय हे बघा. हाय कर रे, हाय कर, सबस्क्राईब कर म्हण, सबस्क्राईब करा म्हण ना.
सबस्क्राईब, बेल आयकॉन को क्लिक.
हां, हां. आणि ही ही पहिली गाय आणि हे बघा ही दुसरी गाय. या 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 या. ही बघा दुसरी गाय कशी बघा बोट खाती. तर अं, मी हळूहळू आता म्हणलं तरी यूट्यूबवर व्हिडिओ टाकावे म्हणलं, ब्लॉगिंग चालू करावी. असं तर काय म्हणलं स्वतःची जिंदगी बदलना गेली, म्हणलं चला यूट्यूबवर व्हिडिओ टाकून ब्लॉगिंग तरी करू. तर मित्रांनो मला सपोर्ट करा प्लीज, आणि मी असेच प्रकारचे व्हिडिओ आता नवीन नवीन आणणार आहे. आणखीन एकच नंबर जबरदस्त व्हिडिओ टाकतो, तुम्ही बघा नंतर. चला बाय, सबस्क्राईब करा मित्रांनो. Bye, tata, see you.